नमस्कार मंडळी.
नमस्कार.
नमस्कार. डबल कर.
नमस्कार. डबल कर.
केलं होते. डबल कर.
डबल केलं म्हणते ती. चला मंडळी जेवायला. काय काय जेवायला?
आजले केलं आम्ही जेवायला.
हाव, काय काय केलं?
त्या पाय इडल्या, खिचडी, चटणी.
कशा चटणी?
नारळाची.
बाप, एवढी भरून?
मग आम्ही सगळेजण जेवायला आज.
अच्छा.
सलाड आहे काकडीचं.
आज फक्त काकडी आहे उपवास असल्यामुळं. याच्यामध्ये भगरीचा भात, याच्यात मिरच्या तळलेल्या आहे तुम्हाला. आणि याच्यात शेंगदाण्याची आमटी केली.
तर सोन्या आज जेवायला.
बघा.
आज मला शाळा सुट्टी आता 10 दिवस.
10 दिवस सुट्टी आहे त्याला आता.
आता हे 10 दिवस आपल्या संग जेवायला राहील.
हा, जेवायच्या व्हिडिओ मध्ये.
आणि डुग्गू बी आहे जेवायला आज.
डुग्गूचं बघा, आटपत आटपत आलेले पालगे.
हा, काय काय खात होती बाई तू?
काकडी.
अजून?
आरो हे.
काय म्हणते त्याला?
इडली म्हण.
इडली.
हा.
आणि हे काय इकडं?
तिन्नी.
काय?
तिन्नी.
चटणी.
चटणी म्हणायचंय तिला, चटणी.
हा, तर मला उपवास आहे. बरेच जण म्हणते की भगरीचा भात खाऊ नाही, पण साबुदाणा बी सहन होत नाही.
हा, हे बघा सोनूच बाप्पा, हे घ्या तुमचं फराळाचं.
तर आपलं ताट रेडी झालं पा.
आता सोनूचं करते मी रेडी.
हा.
आज बघा 12 वाजले, पण आम्ही कुणीच नाश्ता करेल नाही आज.
तू काऊन नाही खाल्लं काही?
आम्ही आज सगळे काम आवरून घेतले, म्हणजे आता जेवायचं ना आराम करायचा असं ठरवलं होतं आज.
खिचडी.
किती वेळ लागला असं सोनचोपा एवढं करायला आम्हाला आज?
किती?
सकाळचं करू राहिलो आम्ही दोघी जणी, माझ जाऊन मी. आज म्हणलं आपण आज एकत्र जेवण करू.
अच्छा.
इडली, चटणी, काकडी आणि खिचडी सोनूला.
बरोबर आहे.
मी आणि माझ जाऊ सोबत जेवणार आहे, तुम्ही बसा जेवायला.
तर असा मेनू आहे आज. तू नंतर जेवणार आहे का?
ते आमचं एक आदन होऊ राहिले तिकडं अजून, मग संगच बसणार आहे आम्ही.
तर चला मंडळी.
तर आजचा मेनू तुम्हाला कसा वाटला आणि आम्हाला किती वेळ लागलाय बनवायला सगळं? यांचं फराळाचं वेगळं, आमचं वेगळं.
मस्त आला.
ठीक आहे, चला, धन्यवाद, बाय.
तिकडं.
इकडं कॅमेराकडं बाय.
हा.
हा.